नमस्कारम. बिझनेसमॅन जो असतो त्याच्या मनामध्ये बरेच थॉट असतात, आयडिया असतात, एक चांगले विचार असतात, पण ॲक्शन घेण्यासाठी त्याच्याकडे ती टीम नसते, सिस्टम नसते किंवा तो वेळ नसतो किंवा तो पैसा नसतो. तर please try to understand, there is a gap between thinking and doing, there is a gap between thought and action. आणि काल आम्ही डिस्कस केलं की हा थॉट अँड ॲक्शनचा गॅप खूप मोठा पण असू शकतो, की तुमच्या माइंडमध्ये आयडिया तर आली पण ॲक्शन घ्यायला तुम्ही खूप लेट केलंय. तुमच्या माइंडमध्ये आयडिया आली पण अजून तुम्ही ॲक्शन घेतलेलं नाहीये, लवकरच घेणार पण घेतली नाहीये. मला तुम्हाला विचारायचं आहे, जोपर्यंत तुम्ही तुमच्या आयडियांवरती काम करणार नाही, ॲक्शन घेणार नाही, तोपर्यंत रिझल्ट तर मिळणारच नाही आहेत. त्यामुळे Overthinking न करता आयडिया आणि ॲक्शन हे जवळ आले पाहिजेत. आयडिया आणि ॲक्शन ह्या एक्झिक्यूट झाल्या पाहिजेत, आयडिया आणि ॲक्शन इम्प्लिमेंट झाल्या पाहिजेत. आणि ज्यावेळी आयडिया आणि ॲक्शन इम्प्लिमेंट होतील त्याच्यावरती आपण चर्चा करूया ना की त्याच्यातून रिझल्ट कसे आले पाहिजे होते, रिझल्ट का नाही आले, रिझल्ट अजून बेटर कसे होऊ शकतात. पण हे तेव्हाच होऊ शकतं ज्यावेळी बिझनेसमॅन आयडिया आणि ॲक्शन इमिजिएटली इम्प्लिमेंट करेल आणि त्याला रिव्ह्यू करेल.